नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये कर्मचाऱ्यांना मिळणार मोठे गिफ्ट, पगार वाढणार. नेमका कितीने पगार वाढणार तेही जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच व्हिडिओला लाईक करा आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या देशात 1 कोटीहून अधिक पेन्शनधारक आणि केंद्रीय कर्मचारी आहेत, ज्यांना सरकारकडून दरमहा पेन्शन आणि पगाराचा लाभ दिला जातो. या सर्वांना सप्टेंबर महिन्यात सरकारकडून मोठी भेट मिळणार आहे. अलीकडेच भारताच्या श्रम मंत्रालयाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार CPIW पॉइंट्समध्ये 1.5 अंकाच्या वाढीनंतर ते 141.5 वर पोहोचले आहे. त्यानुसार सर्व कर्मचाऱ्यांच्या DA आणि DRमध्ये सुमारे 4% वाढ होण्याची पूर्ण अपेक्षा आहे. असे सांगितले जात आहे की सरकार सप्टेंबर महिन्यात याची घोषणा करू शकते. जर सरकारने हे केले तर यामध्ये तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट महिन्याची थकबाकी देखील मिळेल, कारण सरकार जुलै महिन्यापासून त्याची अंमलबजावणी करणार आहे. AICPIच्या निर्देशांकाच्या आधारे देशातील सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे DA आणि DR वर्षातून दोनदा वाढवले जाते. त्याच वर्षी जानेवारी महिन्यात सरकारने त्यात 4% वाढ केली होती आणि त्यानंतर सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा DA हा 50% झाला होता. आता सरकारकडून त्यात पुन्हा वाढ करण्यात येणार असून त्यात 4% रक्कम निश्चित मानली जात आहे. याशिवाय AICPI निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार जून अखेरपर्यंत हे आकडे 141.4 वर आले आहेत. या आधारावर 4% वाढ होणार हे निश्चित मानले जात आहे. आता सरकारकडून याची घोषणा करण्यास विलंब होत असून 4% बरोबरच कर्मचाऱ्यांना गेल्या 2 महिन्याची थकबाकी मिळणार असल्याचे जाहीर केले आहे. सप्टेंबर महिन्यात सरकारने 4% वाढ केल्यानंतर सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा 54% होईल. त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा 18,000 रुपये असेल तर वाढीनंतर त्या कर्मचाऱ्याला पगारासह 54% महागाई भत्ता मिळेल. कर्मचाऱ्याच्या पगारात दरमहा 720 रुपयाची वाढ होणार आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.